नमस्कार, HSK Marathi GK या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. प्रश्न पहिला, Pollution under control PUC certificate या प्रमाणपत्राची वैधता किती दिवस असते? 6 महिने. नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? हैदराबाद. संत गोरोबा कुंभार यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? उस्मानाबाद. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? नर्मदा. भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आला? रेवा. 52 दरवाजाचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? औरंगाबाद. विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? टंगस्टन. महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय? गांधारी. नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरता दिला जातो? वरील सर्व. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य. भारतात पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 21 ऑक्टोबर. डायबिटीस विकाराच्या व्यक्तींच्या रक्तातील कोणता घटक नियंत्रणात राहत नाही? शर्करा. खाण्याचा सोडा म्हणजे काय? Sodium bicarbonate. दहशतवादी संबंधित गुन्ह्याचा तपास करण्यासाठी विशेषरित्या तयार करण्यात आलेली यंत्रणा कोणती? NIA. शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथाचे लेखक कोण? महात्मा फुले. मानवी पेशीमध्ये गुणसूत्रांच्या किती जोड्या असतात? 23. एक अवशक्ती म्हणजे किती वॅट? 746. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? 288. त्र्यंबकेश्वर येथे कोणती नदी उगम पावते? गोदावरी. पृथ्वी स्वतःभोवती फिरते या प्रक्रियेस काय म्हणतात? परिवलन. खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1956च्या भाषेवर प्रांत पुनर्रचना कायद्यानुसार भारतात सर्वप्रथम अनुक्रमे किती भाषिक राज्य व केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली?
14 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश. सप्टेंबर 1948मध्ये कोणत्या सांकेतिक पोलीस कारवाईद्वारे हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यात आले? Operation polo. पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? यवतमाळ. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? शेकरू. देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोठे उभारण्यात आला? तारापूर. Who were the Shudras हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रक्तक्षय म्हणजे काय? हिमोग्लोबिन कमी होणे. मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सेनापती बापट. अफगाणिस्तान या देशाची राजधानी? काबूल. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये राज्यपाल नामनियुक्त सदस्यांची संख्या किती असते? 12. खालीलपैकी कोणती कोरोनासाठी लस नाही? टिटॅनस. भारतातील मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? मुंबई. शरीराच्या सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना काय म्हणतात? शिरा. चिकनगुनिया होण्यासाठी खालीलपैकी कोण कारणीभूत आहे? एडिस इजिप्ती डास. खालीलपैकी कोणता रक्तगट तुरळक आहे? AB. 30 जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा करण्यात येतो? हुतात्मा दिन. औरंगाबाद जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? म्हैसमाळ. महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? 720 किलोमीटर. स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोणास म्हणतात? Lord Ripon. Bhil ही आदिवासी जमात खालीलपैकी मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी दिसून येतो? खानदेश. राज्य आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? राज्यपाल. ऊर्जेचा राखीव साठा म्हणून कोणास ओळखतात? मेद. भारताची मध्यवर्ती बँक कोणती? RBI. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? सरन्यायाधीश. सतीश धवन स्पेस सेंटर कोठे आहे? श्रीहरिकोटा. तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणते? निकोटीन. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कुठे भरतो? नाशिक. ग्रे हाऊंड्स हे नक्षलविरोधी पथक कोणत्या राज्याचे आहे? तेलंगणा.
भारताचे राष्ट्रपती राजीनामा कोणास देतात? उपराष्ट्रपती. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती वेळ लागतो? 365 दिवस.